सांगून द्या, आपला तुमचा एक परिचय द्या.
हां, जय श्रीराम. माझं नाव सचिन निळकंठ कदम. मी राहणार लांजा. मी बजरंग दलचं गोरक्षक प्रमुखाचं काम करतो. आज आम्ही इकडे साखरप्याला आलो होतो. माझ्या मित्राच्या घरी घरभरणी होती म्हणून आलो होतो. आणि येता येता आम्हाला अजितदादा भेटले रस्त्यामध्ये. वाजले होते रात्रीचे साडे अकरा. तर आम्हाला साडे अकरा वाजता एवढे सायकल घेऊन हे जातात कुठे म्हणून आम्हाला थोडंसं आश्चर्य वाटलं, म्हणून आम्ही थांबलो. थांबलो तर त्यांच्याशी चर्चा करता करता एक चांगलं त्यांच्याकडचं एक चांगला अनुभव मिळाला की ते चांगल्या कामासाठी बॉर्डरवरती निघाले, गोव्या गुजरातच्या बॉर्डरला निघालेत. तर त्यांच्याशी बोलून खूप आनंद झाला आम्हाला की कुडाळमधून ते सकाळी निघालेत आणि ते दहा दिवस सायकलचा प्रवास करून गुजरातला सैनिकांना मानवंदना करण्यासाठी ते तिथे जाणार आहेत. तर त्यांचा हा उत्साह बघून आम्हाला खूप आनंद झाला. आम्हाला सगळ्यांना, आमची पूर्ण आमची टीम आहे बजरंग दलची, तर आम्हाला त्यांच्याबरोबर ती ब बोलण्याचा जो अनुभव मिळाला तो त्यांचा अनुभव पण खूप चांगला आहे. आता ते पुढचा अनुभव आम्हाला फोनवरती सांगतो म्हणाले, लिंक पाठवणार आहेत ते, त्याच्यावरती आम्हाला त्यांचा पुढचा अनुभव पण समजेल. आम्ही त्यांना सांगितलं रस्त्यामध्ये काय प्रॉब्लेम आला काय आला तर आम्हाला कळवा, त्या त्याप्रमाणे आम्ही त्यांनासुद्धा मदत करतो म्हणालो आम्ही.
तुम्ही जे आतापर्यंत काय उपक्रम वगैरे केले तुमच्या माध्यमातून?
हां, आतापर्यंत आम्ही बजरंग दलच्या मार्फत किंवा शिवप्रतिष्ठान हिंदू हिंदुस्थानच्या मार्फत खूप उपक्रम केले. म्हणजे आम्ही गडकोट मोहीम केल्या. गडकोट गडकोट मोहीमला आम्ही एक पाच दिवसाची गडकोट मोहीम होती, रायरेश्वर ते प्रतापगड. यावर्षी ती माझी पहिलीच गडकोट मोहीम होती. पण त्याच्यामध्ये एवढा खूप चांगला अनुभव मिळाला मला की ज्यावेळेला शिवाजी महाराज, संभाजी महाराज ज्याप्रमाणे मोहीम करायचे किंवा आपले जे आपले सैनिक जे होते महाराजांचे, ते ज्यावेळेला युद्धाच्या वेळेला रात्रंदिवस कसे युद्ध करायचे त्याचा अनुभव मिळाला. कारण गडकोट मोहीम म्हणजे पूर्ण दरीखोऱ्यातून चालत जायचे आम्ही. त्यावेळेला सैनिक जे आपले उतरायचे रात्रीच्या युद्धाच्या वेळेला कसे राहायचे, आपण जे घरून घेऊन गेलेलो असे भाकरी वगैरे जे असायची तीच भाकरी पाच दिवस आपल्याला पुरवायची. जे आपण घरातून जे घेऊन जायचे तेच आपण पाच दिवस खायचं आहे. पाणीसुद्धा जे काय मिळेल तिथलं पाणी प्यायचं, बिसलरी प्यायची नाही, बाहेर जेवण करायचं नाही. जे आपण घरून जाऊ घेऊन जाऊ तेच आपल्याला खायचं आहे. त्यावेळेला जे सैनिक आपल्या युद्धाच्या वेळेला जे करायचे ते आपल्याला अनुभवायला मिळालं त्या ह्याच्यामध्ये. दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही गुरं म्हणजे जे आजारी गुरं असतात, रस्त्यावरती ॲक्सिडेंट झालेली गुरं असतात, त्यांना आम्ही औषध उपचार करतो, त्यांना दवाखान्यामध्ये घेऊन जातो, डॉक्टर बोलवतो, त्यांच्यावरती उपचार करतो आणि त्यांना आम्ही एक चांगल्या गोशाळेमध्ये सोडतो. तिथे त्यांचं पालनपोषण होतं. असे आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम करतो.